Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
सुंसुमार जातककथा. बोधिसत्व एकदा वानरयोनींत जन्मून गंगेच्या कांठी एका अरण्यात राहत होता. गंगेंत एक मोठा मगर राहत असे. त्याची बायको बोधिसत्वाला पाहून आपल्या नवर्‍याला म्हणाली, स्वामी हा मोठा वानर येथे राहत असतो. यांचे शरीर इतके सुंदर दिसते तर त्याचे हृदय किती गोड असेल. मला तुम्ही त्याचे हृदय आणून द्या, हाच मला डोहाळा झाला आहे. मगर म्हणाला, भद्रे, आपण जलचर प्राणी आणि वानर पडला स्थलचर, त्या झाडावरून त्या झाडावर उड्या मारणारा. तेव्हा त्याचे हृदयमांस आम्हांस कसे मिळेल? तुझा हा डोहाळा तू सोडून दे आणि दुसऱ्या कोणत्या तरी पदार्थावर रुची ठेव. मगरीण म्हणाली, हे काही चालावयाचे नाही. जर मला या वानराचे हृदय मिळाले नाही तर मी जीव देईन. निकरावर गोष्ट आली असे पाहून मगर म्हणाला, जरा दमधर, थोडा प्रयत्न करून पाहतो. युक्तिप्रयुक्तीने जर त्याला पकडता आले तर त्याचे हृदय तुला मिळेल. याप्रमाणे बायकोचे समाधान करून बोधिसत्व पाणी पिण्यास गंगेवर आला असता त्याजवळ येऊन मगर त्याला म्हणाला, बा वानरश्रेष्ठा, तू या फलरहित अरण्यात का वास करून आहेस? गंगेच्या पलीकडे आंबे, फणस, निंबे वगैरे फळे इतकी विपुल आहेत की तुला तेथे श्रमावांचून मोठ्या चैनीने राहता येईल. बोधिसत्व म्हणाला, पण मगर महाराज तिकडे जावे कसे? गंगा पडली विस्तीर्ण आणि खोल, आणि माझ्यासारख्या स्थलचर प्राण्याला ती तरून जाता येणे शक्य नाही. मगर म्हणाला, वा, माझ्यासारखा बळकट जलचर प्राणी तुमचा मित्र असता तुम्ही हताश का होता? माझ्या पाठीवर बसा म्हणजे मी तुम्हाला परतीरी नेऊन पोंचवतो. त्याच्या वचनावर विश्वास ठेवून बोधिसत्व त्याच्या पाठीवर बसला. काही अंतरावर गेल्यावर मगर त्याला पाण्यात बुडवू लागला. हे काय आहे असा बोधिसत्वाने प्रश्न केल्यावर तो म्हणाला, रे मूर्खा, मी केवळ परोपकारासाठी माझ्या पाठीवर तुला वाहून नेत नाही.
माझ्या पत्नीला तुझे हृदयमांस खाण्याचे डोहाळे झाले असल्यामुळे तुला मी माझ्या बिळात नेत आहे. आता प्रसंगावधानावांचून दुसरी गती नाही असे जाणून बोधिसत्व मगराला म्हणाला, रे मित्रा, तू ही गोष्ट मला सांगितलीस हे फार चांगले झाले, नाहींतर माझा नाश होऊन तू मात्र फसला असतास. शिवाय तुझ्यावर विश्वासघाताचा आरोप आला असता तो निराळाच. आमच्या पोटात हृदय असते तर या झाडावरून त्या झाडावर उड्या मारीत असताना ते छिन्नविच्छिन्न होऊन गेले असते. वानराच्या पोटात हृदय असते ही गोष्ट तुला खरी तरी वाटली कशी? मगर म्हणाला, मग तुमचे हृदय तुम्ही कोठे ठेवीत असता? बोधिसत्वाने फळभाराने नष्ट झालेल्या एका औदुंबर वृक्षाकडे बोट दाखवून म्हणाला, ती पहा, या अरण्यात असलेल्या वानरांची हृदये त्या झाडांवर लोंबकळत आहेत. औदुंबराची परिपक्व फळे पाहून मगराला वानराचे बोलणे खरे वाटले आणि तो म्हणाला, जर मी तुला काठावर नेले तर यांतील एखादे हृदय मला देशील काय? बोधिसत्व म्हणला, यात काय संशय? तुला वानराचे हृदय पाहिजे आहे हे मला आगाऊ समजले असले तर येथपर्यंत मला आणण्याची तसदीच तुला पडली नसती. एक सोडून 10 हृदये तुला तेव्हा देऊन टाकली असती. आम्हाला त्याचा काही उपयोग होत नसतो. उगाच शोभेंसाठी आम्ही ते ठेवीत असतो एवढेच काय ते. मगराने त्याला तीरावर नेऊन सोडल्यावर तो त्या औदुंबराच्या झाडावर चढून बसला आणि म्हणाला, अरे मूर्ख मगरा, प्राण्यांची हृदये झाडावर लोंबतात यावर तू विश्वास ठेवलास. तुझ्या देहाच्या प्रमाणाने डोक्यात मेंदू नसल्यामुळे तुला सहज फसवता आले. आता ही औदुंबराची फळे घेऊन येथून चालता हो आणि पुन्हा गंगेच्या पलीकडील चांगल्या फळांच्या गोष्टी मला सांगू नकोस. मला माझा औदुंबरच श्रेष्ठ आहे असे समज. जुगारात 1000 कार्षापण घालवल्यासारखे दुःख होऊन मगर आंसवे गाळीत अधोमुखाने तेथून निघून गेला. भवतु सब्ब मंगल. साधू साधू साधू.